नमस्कार मंडळी, जय भवानी, जय शिवाजी. आज आपण सर्वजण पवित्र दुर्गाडी किल्ल्यावरती एकत्र आलेलो आहोत, कारण आजचा दिवस आहे वसुबारस, दिवाळीचा पहिला आणि शुभारंभाचा दिवस. वसुबारस हा केवळ सण नाही, तर कृतज्ञतेचा आणि सेवाभावाचा दिवस आहे. आजच्या दिवशी आपण गाई म्हशींची आणि वासरांची पूजा करतो, कारण ती आपल्याला दूध, पोषण आणि जीवन देते. म्हणूनच हा दिवस मातृशक्तीला आणि जीव मात्रांप्रती कृतज्ञतेला समर्पित आहे. दुर्गाडी किल्ला हा फक्त एक ऐतिहासिक स्थळ नाही, तर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. यावर्षी आश्विन कृष्ण एकादशी म्हणजेच रमा एकादशी आणि वसुबारस दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता श्री दुर्गाडी दुर्ग कल्याण येथे श्री शिव स्वराज्य संवर्धन प्रतिष्ठानामार्फत दीपावली निमित्त दरवर्षी वसुबारसेच्या दिवशी म्हणजेच हिंदवी स्वराज्याच्या आरमाराची मुहूर्तमेढ महाराजांनी याच दिवशी ज्या ठिकाणाहून रोवली त्या श्री दुर्गाडी किल्ल्यावर जाऊन या थोर राष्ट्रपुरुषांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शाळकरी तसेच महाविद्यालयीन मुलांना घेऊन श्री शिव स्वराज्य संवर्धन प्रतिष्ठानमार्फत दीपोत्सव साजरा केला जातो. दरवर्षी हा दीपोत्सव दुर्गाडी किल्ल्यावरती साजरा केला जातो. दुर्गाडी किल्ला हा महाराष्ट्रातील कल्याण येथील एक ऐतिहासिक किल्ला आहे. 16व्या शतकात आदिलशाही सुलतानांनी बांधला होता, परंतु मराठ्यांनी त्यात बदल केले आणि त्याचे नाव दुर्गाडी किल्ला असे ठेवले आणि त्याच्या भिंतीमध्ये देवी दुर्गेचे एक सुंदर मंदिर बांधलेले आहे. आज या पवित्र स्थळी आपण महाराजांच्या स्मृतींना वंदन करत सेवा, भक्ती आणि संस्कार यांचा शुभारंभ केलेला आहे. वसुबारसेच्या या मंगल प्रसंगी आपण सर्वांनी एकच पण घ्यावा, आपल्या परंपरेचा, संस्कृतीचा अभिमान बाळगावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतींनी पवित्र झालेल्या या किल्ल्यावर आज भक्ती आणि पराक्रमाचा संगम घडत आहे. सेवेचा, संस्कारांचा आणि एकतेचा हा शुभारंभ वसुबारसेच्या या दिवशीच आपल्याला पाहायला मिळतो, तोही श्री शिव स्वराज्य संवर्धन प्रतिष्ठान मार्फत. या सोहळ्याचा प्रत्येक क्षण हा आपल्यासाठी शिकवतो, आपल्याला असं शिकवतो की सेवा करा, संस्कार जपा आणि मातृशक्तीचा सन्मान करा. म्हणून आज दुर्गाडी किल्ल्यावरती श्री शिव स्वराज्य संवर्धन प्रतिष्ठान मार्फत हा दीपोत्सव साजरा केलेला आपल्याला दिसून येत आहे. हा मोठ्या उत्साहात, मोठ्या जल्लोषात साजरा केला जाणारा दीपोत्सव सर्वांसाठीच एक प्रेरणादायी ठरणार आहे. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असून तो गोधन दिवस मानला जातो. भारतीय संस्कृतीत गायीला माता असे म्हणतात. तिच्या सेवेने सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभते. या शुभ वसुबारस दिनी दुर्गाडी किल्ल्यावर भक्तिभावाने पूजा आणि सेवा करण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र स्मृतींना वंदन करून गोधन पूजन, आरती, दीपदान आणि दुर्गा मातेच्या जयघोषाने या दिवसाची सुरुवात होते. हा दिवस सेवा, भक्ती आणि संस्कृतीचा प्रारंभ आहे. महाराजांच्या परंपरेचा आणि मातृशक्तीच्या गौरवाचा उत्सव म्हणून सर्वांनी एकत्र येऊन हा उत्सव साजरा केला पाहिजे. या शुभ वसुबारस दिनी आपण सर्वजण एकत्र म्हणूया, जय भवानी, जय शिवाजी, जय दुर्गा माता. वसुबारसेच्या या मंगल प्रसंगी आपण सर्वांनी एकच प्रण करूया, आपल्या परंपरेचा आणि संस्कृतीचा आपण अभिमान बाळगूयात. श्री शिव स्वराज्य संवर्धन प्रतिष्ठान मार्फत हा सोहळा अतिशय जल्लोषात साजरा केला जातो. आपणही आज यामध्ये सहभागी होऊन दिवाळीचा आनंद द्विगुणित करूया. जय भवानी, जय शिवाजी, जय दुर्गा माता. धन्यवाद.